नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फसवणूक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची कबुली. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. याबाबत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फसवणुकीच्या अनेक घटना आतापर्यंत समोर आल्या आहेत. अनेकांनी बनावट खाती देखील उघडली आहेत, त्यातून ते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. महिलांच्या नावाचा वापर करून देखील अनेकांनी बनावट खाती उघडली आहेत. यामधून राज्य सरकारची तब्बल एकोणावीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाली असल्याचे आता समोर आले आहे. याबाबत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. याबाबत देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले? लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली अनेकांची फसवणूक झाली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तरात मान्य केलं आहे. या योजनेअंतर्गत तब्बल एकशे चार बनावट खाती उघडण्यात आली होती. यामुळे सुमारे एकोणावीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा सरकारी निधी बनावट खात्यांमध्ये जमा केला गेला आहे. यामुळे सरकारची लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. बनावट बँक खाती उघडून त्यात लाभ घेण्यात आला आहे. याच दरम्यान आता ही खाती गोठवण्यात आली आहे. या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आल्याचेही मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. आमदार देवयानी फरांदे, सुनील प्रभू, अभिमन्यू पवार यांच्यासह अनेकांची याबाबत प्रश्न उपस्थित केले होते. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तर दिले आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली बनावट बँक खाती तयार करून फसवणूक झाली आहे. या प्रकरणी मुंबईत दोन गुन्हे दाखल केले आहेत. याशिवाय सातारा, सोलापूर, नांदेडमध्ये एक एक गुन्हा दाखल झाला आहे. जुहू पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी केलेल्या तपासात एकशे चार बनावट बँक खाती उघडल्याचे देखील समोर आले आहे. या गुन्ह्यातील बँक खाती आणि खातेधारक खरे आहेत. बँक खातेधारकांना प्रत्येकी एक एक हजार रुपये देऊन बँक खाती खरेदी केली होती. यामागील गुन्हेगाराचे नाव प्रतीक पटेल असे आहे. हा व्यक्ती अजून फरार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.